नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गावठी कोंबडीचा चिकन. आपण पाहू शकता, आपण 1 किलो गावठी कोंबडीचा चिकन घेतला आहे. हे काळे पाय आहेत, डोका आहे. तर आपण आज बनवणार आहोत गावठी कोंबडीचा चिकन. त्यासाठी मी 2 मोठे कांदे चिरून घेतले आहे, कढीपत्ता घेतला आहे, चवीपुरता मीठ घेतला आहे, धने पावडर घेतले आहे अर्धा चमचा, 3 चमचा आगरी मसाला घेतला आहे, पाव चमचा हिंग घेतला आहे, गरम मसाला 1 चमचा घेतला आहे, 1 चमचा हळद घेतली आहे, आला लसणाचा ठेचा घेतला आहे सालीसकट. आता आपण गरम मसाल्यात पाहूया. आपण गरम मसाल्यात दालचिनी घेतली आहे, धने ठेचून घेतले आहे, दगडी फूल घेतला आहे, जावित्री घेतली आहे, बादियान घेतला आहे, एक हिरवी वेलची, एक काळी वेलची घेतली आहे, सांबार पान घेतला आहे, 7-8 मिरी घेतले आहे, शहाजिरा घेतला आहे, 3-4 त्रिफळा घेतल्या आहेत, 4-5 लवंगा घेतल्या आहेत, नागकेशर घेतले आहे 4-5, 2-3 चमचे आपण घरगुती वाटण घेतलं आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपली चुली पेटली आहे, आपण पातेलाही तापत ठेवला आहे, पातेलाही तापला आहे. तर चला आपण 4 पळी तेल टाकून घेऊया. तेल तापलं आहे तर चला कांदा टाकून घेऊया. लसूण टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊया, कांदा लसूण परतून घेऊया. चवीपुरता मीठ टाकून घेऊया, गरम मसाला टाकून घेऊया, फोडणी परतून घेऊया. आपण कोंबडीचं चिकन गावरान पद्धतीने करायला लावलं आहे चुलीवर, आपण पाहू शकता. आपला कांदाही लाल झाला आहे, आपण पाहू शकता. सर्व मसाले टाकून घेऊया, परतून घेऊया. घरगुती वाटण टाकून घेऊया, फोडणी परतून घेऊया.
कोंबडीचं चिकन टाकून घेऊया, परतून घेऊया. आपण चिकन परतून घेतलं आहे. तर चला 5 मिनटं झाकण देऊन ठेवूया. ताटावर आपण थोडं पाणी टाकून घेऊया. 5 मिनटं भाजी शिजून देऊया. 5 मिनटं झाली आहेत, आपण भाजीवरचं झाकण काढून घेऊया. आपल्या भाजीने मस्त तेल सोडलं आहे, वाटणी शिजलं आहे, मसालेही शिजले आहेत. तर चला आता आपण गरम पाणी टाकून घेऊया, साधारण 1 लिटर. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या गावठी कोंबडीच्या रश्श्याला चव येईल. सर्व भाजी मिक्स करून घेऊया. पुन्हा भाजीवर झाकण देऊन ठेवूया. एक तांब्या पाणी आपण ताटावर ओतून घेऊया. 20 ते 25 मिनटं आपण भाजी चुलीवर शिजून देऊया. भाजी शिजायला ठेवून आपले 30 ते 35 मिनटं झाली आहे. तर चला आपण भाजी चेक करून घेऊया, झाकण काढून घेऊया. आपण भाजी शिजली आहे का चेक करून घेऊया. रस्साही आपला घट्ट झाला आहे. भाजी अजून आपली थोडी कच्ची आहे, अजून 10 मिनटं आपण भाजी शिजून घेऊया. झणझणीत तिखट गावठी कोंबडीचा रस्सा. आपली 10 मिनटं झालेत, आपण झाकण काढून घेऊया. आपला गावठी कोंबडीचा रस्सा चांगला घट्ट झाला आहे. आपली भाजी शिजली आहे. तर चला आता आपण गावठी कोंबडीचा झणझणीत तिखट रस्सा सर्व करून घेऊया.
रेडी आहे आपला चुलीवरचा झणझणीत तिखट गावठी कोंबडीचा रस्सा. आपण पाहू शकता गरमागरम जिनी राईस, भाकरी आणि सॅलडबरोबर आपण सर्व केला आहे. तर चला या जेवायला. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक एक रेसिपी बनवायला 1 ते 2 तास लागतात. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चुलीवरचा झणझणीत तिखट गावठी कोंबडीचा रस्सा.